हॅलो फ्रेंड्स, meerkutbhaatसाठी लागणारे साहित्य बघूया.
मिरकूटसाठी लागणारं साहित्य: एक वाटी खोबरा, त्याचे काप केले, दोन चमचे काली मिरी आहे, भातासाठी तूप लागणार आहे आणि सात आठ पाकळ्या आहेत लसणाच्या आणि चवीपुरतं मीठ.
बरोबर.
तवा ठेवला आहे गरम करत, त्याच्यावरती आपण हे खोबरे भाजणार आहे. सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचं. हलका हलका भाजत आला आहे. आधी मिरकूट कोणासाठी देतात? बालन काय बोलतात ते?
हा, बा बाळंतीण बाई होतात, बाळत होतात ना, बाळ होतो ना, त्यावेळेला बारा दिवस किंवा महिनाभर पण देतात. तर तो असं द्यायचं म्हणजे तिला चांगलं, तिखट खायला नाही ना, मग या काली मिऱ्याचं सगळं असं मिरकूट करून तूप घालून भात गरम गरम द्यायचा.
अच्छा,
काढ.
आता भाजून झालं आहे.
हां, आता भाजून झालं आहे, आता काढ.
आता काली मिरी भाजायची दोन चमचे. हा चमच्याने आपण घेतला आहे दोन चमचे. गॅसची फ्लेम बारीक ठेवूनच काली मिरी पण भाजून झाले. आता लसूण भाजायचे. लसूण पण भाजत आले आहे. आता हे जे भाजलेलं मिश्रण आहे ना, खोबरा, काळी मिरी, लसूण, ते थंड झाले. आता मिक्सरला वाटून घेऊया. वाटताना मीठ पण टाकायचं चवीपुरतं. अजून एकदा वाटून घ्यावं लागेल.
नाही.
पूर्ण बारीक वाटायचं आहे ना.
हां.
खोबरा किसून घेतला ना तरी पण म्हणजे लगेच पटकन वाटलं जातं.
हां, ल पटकन हे जरा तुकडे करून घेतले ना, त्याच्यामुळे जरा वेळ लागतो.
हे असं बारीक वाटून घेतलं आपण मिक्सरमधून आणि वास पण खूप छान येतो. भाजल्यामुळे ना छान वास येतो. ताटात मस्त असं गरम भात घ्यायचा, त्यावरती तूप टाकायचं आहे.
आणि त्यावरती आपण हे जे मिरकूट वाटलं आहे तो मिरकूट टाकायचा
भात खायचा.
आणि गरम गरम भात खायचा, छान लागतो.
हां, ज्याने बाळंतीण झाले तिने तर खायचं, तिला तर द्यायचंच. नाही झाले तर आपल्यासारख्याने पण खाल्लं गरम गरम भात मिरकूट तूप छान लागतो.
तर तुम्ही पण करून बघा असा मिरकूट तूप भात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.